प्रभाग क्रमांक सात, आठ, नऊ मधील मुस्लिम बांधवांचा मोहिनी नाईक यांना उदंड प्रतिसाद. पुसद नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता प्रचाराच्या रणधुमाळीनं जोर धरला आहे. यामध्ये सर्वच पक्ष आपापला प्रचार करीत आहे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांच्या अर्धांगिनी व लोकनेते मनोहरराव नाईक यांच्या सुनबाई, सक्रिय सामाजिक कार्यकर्त्या मोहिनी इंद्रनील नाईक या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उतरले आहे. पुसद शहरातील मुस्लिम बहुल असलेल्या वॉर्ड क्रमांक सात, आठ आणि नऊ या वॉर्डमध्ये मोहिनी नाईक यांना सामान्य जनतेचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र शहरात मोठ्या चर्चेचे विषय झाले आहे. सर्व जाती धर्मातील नागरिकांशी मोहिनी नाईक यांचा वैयक्तिक संवाद असल्यामुळे उमेदवार म्हणून स्वतः मोहिनी नाईक विरोधकांना चांगलीच डोईजड जात असल्याची चर्चा सुद्धा आता रंगत आहे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचा चार वर्षापेक्षा अधिक काळ हाती असल्यामुळे मोहिनी नाईक यांच्या नेतृत्वात इंद्रनील नाईक यांची भक्कम सोबत मिळणार असल्यामुळे विकास निधीचा विचार करता मोहिनी नाईक यांच्याकडे पुसदवासियांचा कल व पाठिंबा मिळत आहे. Samta news ground report, Pusad.